वरती समजा जर दुर्दैवाने एखादा प्रसंग ओढवला, तुम्ही एकटे आहात, हं? तुम्हाला तुम्ही काय करू शकता अशा वेळेला? पहिली गोष्ट काय केलं पाहिजे, तुम्ही जोरानं ओरडलं पाहिजे. त्यानंतर अजून काय करू शकता? आपल्याकडे दात हे नैसर्गिक असणारं शस्त्र आहे, त्याचा वापर तुम्ही करू शकताय, जोर जोरानं चावणे. अजून काय करू शकताय? नख, ही नख म्हणजे शस्त्राचा वापर, ही नख सुद्धा शस्त्र आहे, तसा तुम्ही याचा देखील वापर करू शकताय, बरोबर आहे. त्यानंतर हे घडूच नये अशी ज्या वेळेला आपण विचार करू, त्यासाठी तुम्हाला माहित असलं पाहिजे की गुड टच काय आहे आणि बॅड टच काय आहे. माहित आहे का तुम्हाला? गुड टच याचा अर्थ चांगला स्पर्श आणि बॅड टच याचा अर्थ वाईट स्पर्श. आता मी तुम्हाला इथं स्पर्श करून दाखवणार आहे, तुम्ही गुड टच आहे की बॅड टच आहे हे आवाज आणि हाताची कृती करून दाखवायचं आहे. चला, कोण सिद्धी आहे पुढे? बरी आहे, तू ये.
Vedika Vedika.
हा बरं, वेदिका थांब, सिद्धी उभी राहा. बघा, ही मुलगी आहे, बरोबर. आता तुम्ही सांगायचं आहे मला गुड टच की बॅड टच. बघा,
Bat bat
हा काय आहे? Bad touch. सगळ्यांनी ऍक्शन करून सांगा, हा बॅड टच आहे,
bat
bad touch आहे.
good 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 good
ओठाला ओठाला स्पर्श केला तर बॅड टच. मागे फिरा, बॅड टच. ओके, सरळ उभा राहा. तर अशा प्रकारे हे आपल्या शरीराची जी अंग आहेत, हा याचा देखील तुम्ही तुम्ही खेळत असताना किंवा एकमेकांच्या मैदानावर आहात, अशा वेळेला जाणीवपूर्वक होणारा स्पर्श आणि नकळत झालेला स्पर्श हे देखील तुम्हाला कळतंय, बरोबर ना?
होय.
नकळत झालेला स्पर्श आणि जाणीवपूर्वक झालेला स्पर्श. जेव्हा जेव्हा आपल्यावरती अशी वेळ येईल, गुड टच आणि बॅड टच, ज्या वेळेला तुमच्या बॅड टच लक्षात येईल त्यावेळेला सगळ्यात पहिलं तुम्ही तुमच्या जवळचे, समजा हे शाळेच्या परिसरात होत असेल तर सरांना कल्पना द्यायची, मॅडमना कल्पना द्यायची, त्यानंतर आपल्या तुम्हाला मदत करणाऱ्या ज्या आपल्या स्वयंपाकी काकू आहेत किंवा स्वयंपाकी आंटी आहेत, काकी आहेत, त्यांना सांगता आलं पाहिजे. ओके, यानंतर त्याच्या पुढची कारवाई होईल. लक्षात आलं? घरी, घराच्या परिसरात असा कधी प्रसंग आला किंवा असं घडतंय असं वाटलं तुम्हाला तर सगळ्यात पहिलं तुमच्या जवळची व्यक्ती कोण आहे? बरोबर, आई म्हणजे तुमची मम्मी आहे. मम्मीपेक्षा पण अजून जवळचं कोण असते? आजी किंवा बाबा, पप्पा पण असतात. काही ना पप्पा जास्त, काही मुलं पप्पांच्या एकदम क्लोज असतात, बरोबर आहे की नाही? अशा आपल्या जवळच्या व्यक्तीबरोबर तुम्ही या गोष्टी व्यक्त केल्या पाहिजेत, सांगितल्या पाहिजेत. ओके, लक्षात आलं? काळजी घ्याल सगळे नेहमी. ओके, घेईन म्हणा, पुन्हा एकदा म्हणा. ओके.